सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने नान्नज येथे सेंद्रिय शेती विषयक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते.
अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांकरिता सेंद्रिय शेतीचा विकास करण्याकरिता वेगवेगळ्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने मौजे नान्नज तालुका उत्तर सोलापूर येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे सेंद्रिय शेतीविषयक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेकरिता नान्नज व आजूबाजूच्या परिसरातील सुमारे अडीचशे ते तीनशे शेतकरी उपस्थित होते. उपस्थित शेतकरी बांधवांना मंगळवेढा येथील कृषीभूषण पुरस्कार श्री अंकुश पडवळे यांनी जमिनीचे आरोग्य व विषमुक्त सेंद्रिय शेती या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले आहे. श्री राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांनी कार्यशाळेच्या कार्यक्रमांची प्रस्तावना केली. शहाजी पवार अध्यक्ष रोजगार हमी परिषद महाराष्ट्र राज्य यांनी मार्गदर्शन केले आहे. कार्यशाळेच्या वेळेस कृषीभूषण पुरस्कार प्राप्त श्री अंकुश पडवळे, श्री दत्ता काळे व श्री नागेश ननवरे यांचा श्री राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका ठाणे व श्री शहाजी पवार यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. श्री राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील कार्यरत असलेले श्री सोमनाथ कदम सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी सेंद्रिय शेतीविषयक कार्यशाळेची संकल्पना राबवून कार्यशाळा यशस्वी पार पडण्याकरिता नियोजन केले. सदरची कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडण्याकरिता श्री संभाजी दडे युथ संकल्प फाउंडेशन नान्नज यांचे मोलाचे सहकार्य मिळाले आहे. श्री अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री विलास यामावर अतिरिक्त कार्यभार उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर उपविभाग सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली सोमनाथ कदम सहाय्यक पोलीस निरीक्षक व सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील अंमलदार यांनी परिश्रम घेतले आहे.